नमस्कार. तर आज आपण थंडी विशेष घरातील उपलब्ध साहित्यामध्ये बिना साखरेचे पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त असे गोल गरगरीत लाडू करणार आहोत. हे लाडू हवाबंद डब्यामध्ये आरामात 1 महिने टिकतात. तर चला आपण वेळ न घालवता आता रेसिपीला सुरुवात करूयात. लाडू बनवण्यासाठी सर्वात प्रथम एका पॅनमध्ये 1 वाटी कच्चे शेंगदाणे घालून घ्यावे. शेंगदाणे सतत परतत 7 ते 8 मिनिटं मंद ते मध्यम गॅसवरती आपण खरपूस असे भाजून घेणार आहोत. गॅसची आचही मोठी करून तुम्ही शेंगदाणे भाजून घेतले तर वरून ते भाजले जातील, परंतु आतमध्ये ते व्यवस्थित भाजले जात नाही. 8 मिनिटांनंतर ह्या ठिकाणी शेंगदाण्याची पोटं फुटलेली दिसत आहे. तर आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊन थंड करूयात. शेंगदाणे खरपूस भाजून झाल्यानंतर ज्या वाटीने 1 वाटी शेंगदाणे घेतले त्याच वाटीने अर्धा वाटी तीळ 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवरती सतत हलवत भाजून घ्यावे. तर चला आता आपण मंद गॅसवरती तीळ छान तडतडेपर्यंत भाजून घेऊयात. तर ह्या ठिकाणी तीळ देखील खरपूस असे भाजून झालेले आहेत, ते देखील आपण एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. शेंगदाणे आणि तीळ भाजून झाल्यानंतर ज्या वाटीने शेंगदाणे आणि तीळ घेतले त्याच वाटीने अर्धा वाटी जाड पोहे ते देखील आपण 1 ते 1.5 मिनिटं मंद गॅसवरती सतत हलवत भाजून घेणार आहोत. ह्या ठिकाणी पातळ पोह्यांचा वापर केला तरीही चालेल. लाडूमध्ये पोहे टाकल्यामुळे लाडू खाताना अजिबात टाळ्याला चिकटत नाही. तर ह्या ठिकाणी सुरकुत्या पोह्यांना येईपर्यंत पोहे भाजून घेतलेले आहेत, ते एका ताटामध्ये काढून थंड करूयात. आता आपण एका पॅनमध्ये एक छोटा चमचा तूप टाकून त्यामध्ये 10 काजू आणि 10 बदाम ते देखील खरपूस असे भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स पूर्णपणे ऑप्शनल आहे, तर ड्रायफ्रूट्स या ठिकाणी भाजलेले आहेत ते देखील काढून थंड करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व जिन्नस आपण खरपूस असे भाजून थंड करून घेतलेले आहे. आता हे सर्व जिन्नस आपण वेगवेगळे मिक्सरच्या जारमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. तर मिक्सरच्या छोट्या जारमध्ये शेंगदाणे आपण टाकून घेऊयात. मिक्सरला शेंगदाणे बारीक असे वाटून घ्यावे. शेंगदाणे बारीक वाटून झाल्यानंतर एका ताटामध्ये ते काढून घ्यावेत आणि नंतर त्याच मिक्सरच्या जारमध्ये जे आपण भाजून थंड करून घेतलेले पोहे आहेत ते देखील मिक्सरला बारीक असे वाटून घेणार आहोत. पोहे हे लगेच बारीक वाटले जातात. ज्या ताटामध्ये शेंगदाणे वाटलेले काढले होते त्याच ताटामध्ये वाटलेले पोहे देखील मी टाकून घेतलेले आहे. आता पोहे वाटून झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या जारमध्ये तीळ देखील आपण बारीक असे वाटून घेणार आहोत.
ह्या लाडूच्या प्रमाणासाठी तुम्ही घरातील कोणत्याही वाटीचा वापर केला तरीही चालेल. तर चला आपण आता तीळ वाटून घेऊयात. तिळाची पावडर झाल्यानंतर त्यातली थोडी पावडर ताटामध्ये ओतून थोडीशी पावडर जारमध्येच ठेवावी, कारण की त्यामध्ये आपण जे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते टाकून बारीक असे परत पावडर करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स थोडेसे असल्यामुळे ते व्यवस्थित बारीक वाटले जाणार नाही, त्यामुळेच तिळाची पावडरमध्ये ते वाटून घ्यावे. तर ह्या ठिकाणी तीळ आणि ड्रायफ्रूट देखील मी वाटून घेतलेले आहेत. भाजून थंड करून नंतर मिक्सरला मी बारीक असे हे सर्व जिन्नस वाटून घेतलेले आहे. ज्या वाटीने शेंगदाणे घेतले त्याच वाटीने एक वाटी गूळ हा मी सुरीने चिरून घेतलेला आहे, तो त्यामध्ये टाकून घ्यावा. त्यानंतर गोडाच्या पदार्थाची चव दुपटीने वाढवण्यासाठी त्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर, थोडेसे जायफळ किसून टाकावे. तसेच ह्यामध्ये सुंठ पावडर टाकली तरी चालेल. सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर अशा प्रकारे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. खास थंडीमध्ये एकदम पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त हे घरातील उपलब्ध साहित्यामध्ये लाडू तयार होतात. तीळ हे गरम असतात, त्याच्यामुळे तिळाचे सेवन अवश्य थंडीमध्ये करावे. तर ह्या ठिकाणी सर्व व्यवस्थित एकत्रित करून झालेलं आहे. तर आता मिक्सरच्या जारमध्ये हे थोडे थोडे टाकून आपण मिक्सर चालू बंद करून अशा प्रकारे पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत. मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घेतल्यामुळे हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित होतात आणि अजिबात ह्यामध्ये गुळाचे खडे राहत नाही. तसंच तुम्ही हे सर्व मिश्रण एका मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये एकदाच मिक्सर चालू बंद करून अशा प्रकारे एकत्रित करून घेतलं तरीही चालेल. 3 बॅचमध्ये मिक्सरच्या छोट्या जारमध्ये मी थोडे थोडे मिश्रण टाकून हे अशा प्रकारे मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये मी फिरवून घेतल्यानंतर पहा छानपैकी हे व्यवस्थित इथे एकत्रित झालेलं दिसत आहे. तर आता आपण ह्याचे लाडू बांधणार आहोत. लाडूंचा आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान किंवा मोठा करू शकता. तर ह्या ठिकाणी मी मध्यम साईजचेच लाडू बांधणार आहे. लाडू बांधत असताना अजिबात हाताला तूप लावण्याची देखील आवश्यकता नाही. तर ह्या ठिकाणी पहा थंडी विशेष पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त आणि गोल गरगरीत असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. जे कोणी नव्याने लाडू करत असतील त्यांचे देखील लाडू मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान गोल गरगरीत असे तयार होतील. बिना साखरेचे, बिना तुपाचे हे झटपट असे हे लाडू तयार होतात. तसेच मुलांच्या टिफिनसाठी देखील परफेक्ट अशी ही रेसिपी आहे.
तर तुम्ही देखील अशाच प्रकारे ह्या थंडीमध्ये हे लाडू करून नक्की बघा. मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये मध्यम साईजचे 14 लाडू इथे तयार झालेले आहेत. छान गोलगरगरीत आणि आतून एकदम मऊसूत असा थंडी विशेष पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त लाडू तयार झालेले आहेत. लाडू केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये कसे झाले ते सांगायला अजिबात विसरू नका. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.